आम्ही पुणेकर आणि शिवा ऑर्गनायझेशन यांच्यातर्फे मी सर्वप्रथम SP9 चॅनलचे खूप आम्ही आमची सर्व टीम आभारी आहेत. आणि त्यातल्या त्यात विशेष म्हणजे या जपानच्या शिवस्वराज्य रथयात्रेसाठी सागर पाटील यांनी जे आम्हाला सहकार्य केलं, गेली आम्ही 2 महिने फोनवर चर्चा करून कायम संपर्कात होतो आणि त्यांनी आज कोल्हापुरामध्ये भव्य दिव्य असं स्वागत आमचं केलं. याचबरोबर त्यांची इतर ठिकाणची असणारी कोल्हापूर जिल्ह्यामधली सर्व टीम या रथयात्रेचं स्वागत करण्यासाठी आलेले होते. त्यांचे रत्नागिरीचे संपादक, बाहेरच्या तालुक्यातील वार्ताहर, फोटोग्राफर, व्हिडिओग्राफर या सर्व टीमचे मी खूप खूप आम्ही आभार आहे. आणि असेच आमचे वेळोवेळी जे काही उपक्रम होतील त्याला आपलं सहकार्य लाभेल अशा आशा बाळगतो. धन्यवाद. जय शिवराय.